कल्याण भवनात घेतलेल्या पत्रकार परिषदेत माजी आमदार अनिल गोटेंचा सरकारवर घणाघाती हल्ला, रेस्ट हाऊस कॅश प्रकरण दाबण्याचा आरोप. धुळे शासकीय रेस्ट हाऊस कॅश प्रकरणी अद्यापही एफआयआर दाखल न झाल्याने माजी आमदार अनिल गोटे यांनी सरकारवर व पोलिसांवर घणाघाती टीका केली. धुळे येथील कल्याण भवनात पत्रकार परिषद घेऊन गोटे म्हणाले, 4 दिवस झाले तरी गुन्हा दाखल नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राज्यात नवीन सीआरपीसी नियम लागू झाला आहे का? पोलीस अधीक्षक वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून दमदाट्या करत असल्याचा गंभीर आरोप करत गोटे यांनी सरकारवर आमदारांना वाचवण्याचा प्रयत्न सुरू असल्याची टीका केली. हे प्रकरण दाबवण्यासाठीच शासन प्रयत्नशील आहे, असा ठपका गोटे यांनी ठेवला.
आता 1 वाजून 15 मिनिटं झाले, अजूनपर्यंत FIR दाखल केलेली नाही. आता माझा शासनाला स्वच्छ सवाल आहे की जे पोलीस अधीक्षक, मी 21 तारखेला संध्याकाळी 6 वाजता फोन केला, 9 वाजून 9 मिनिटांनी मी त्यांना SMS केला, तरी 6.5 तासामध्ये त्यांच्याकडे कोणी आलं नाही. 5.5 तासामध्ये जो मनुष्य एवढा पार्शल आहे, सत्तेच्या खुर्चीपुढे जेवढा लाचार झालेला आहे, कसं काय तपास करू शकतात? माझं म्हणणं असं आहे की ते स्वतः त्याच्यात आरोपी तपास करणार आहे का? लक्षात घ्या, ललित कुमारी वर्सेस उत्तर प्रदेश त्याच्या केसमध्ये माइलस्टोन जजमेंट दिलेले लार्जर बेंच कॉग्निजेबल ऑफेन्स घडल्यानंतर दाखल करणे याचाच अर्थ चौपन्न आहे. त्यांना माहिती नाही काय. त्यामुळे माझा या चौकशीवर काही इतका विश्वास नाही. हे त्याचे कारण सांगतो. या घटनेचे तुम्ही सगळे साक्षीदार आहात. ज्या वेळेला पोलीस अधिकारी किशोर काळे आले त्यावेळेला ते एकाला कटर घेऊन आले, बरोबर आणि होतं की नाही इलेक्ट्रिक कटर? हां, मग ते कसं काय कटर घेऊन आले? जर त्यांना माहिती होतं ते रेस्ट हाऊसचं कुलूप आहे, तर कटर आणायचं कारण काय? त्यांनी आल्यावर विचारलं का या क्रिया कुठे आहे? काही नाही, डायरेक्ट आले, कटच करायचं वाटते. हा गुन्हा दाबण्याचा प्रयत्न उच्चस्तरीय कारस्थानाचा एक भाग आहे. मी काल ज्या वेळेस मला कळालं CCTV footage जप्त केले, त्यावेळेला विचारलं त्यांना FIRची कॉपी द्या ना मला. कशाचा तपास करताय? जर गुन्हा रजिस्टर नाही तर तपास कशाचा करताय? तपास गुन्ह्याचा होतो. आलं लक्षात तुमच्या? आणि तपास जर निरपेक्ष आणि निष्पृहपणे करायचं असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्याचं किंवा गृहमंत्र्याचं हे कर्तव्य होतं की पहिल्यांदा गेल्या 5.5 तासात जे पोलीस अधिकारी तिथे गेले नाही त्यांची माझ्याकडे यादी घ्यायला पाहिजे आणि त्या सर्व अधिकाऱ्यांना नोटिसा घालायला पाहिजे. बेकायदेशीर वागा माझा पाठिंबा आहे असा होतो ना, याचा अर्थ काय होतो? म्हणून संतोष देशमुखच्या खुनाचा गुन्हा 8 तास दाखल झाला नाही याचं मला काही आश्चर्य वाटत नाही. हा एक भाग. दुसरा भाग असा आहे की ठिकाणी आत गेल्यानंतर जाण्यापूर्वी त्या कुलपावर कोणाच्या पोलिसांचे ठसे, त्या दारावर कोणाचे ठसे, त्याचा फिंगरप्रिंट झाले पाहिजे. आत गेल्यानंतर त्याच्या प्रेसकट नोटा होत्या, त्या प्रेसकट नोटांचे नंबर आले पाहिजे, सगळ्या बँकांना कळवायला पाहिजे होते. म्हणजे कळालं जसं कोणाच्या खात्यातून पैसे आले, आमच्या लोकांच्या खात्यातून आले का बाबा? मी तर आयुष्यात 1 कोटी 84 लाख रुपये तरी पाहिले, यांनी जरी पाहिले काय तरी भाग्य आमच्या वाट्याला आले. हा पंचनामा करणं, हे बुलडोझरचे ठसा घेणं हे आवश्यक होतं. आता तुम्ही याच्यामधले जे संशयित आरोपी पकडणार आहात हा किंवा ज्यांना आणायचे, तुम्ही त्याचे काय मिळवून पाहणार, हा कशाने मिळवणार आहे तुम्ही? म्हणून मी तुम्हाला सांगतो की माझा CIDवर, अँटी करप्शनवर आणि पोस्टमॅनच्या कपडे घालणाऱ्या धुळ्याच्या पोलिसांवर अजिबात विश्वास नाही.